मित्रांनो नमस्कार, जय हिंद. मी डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर. मित्रांनो, आज एका अतिशय महत्त्वपूर्ण सकारात्मक गोष्टींविषयी आपण चर्चा करणार आहोत आणि ती आहे की पुढच्या आठवड्यामध्ये भारत आपल्या स्वतंत्र भारताच्या इतिहासामधला सगळ्यात मोठा मुक्त व्यापार करार जो आहे त्याच्यावरती स्वाक्षरी करण्याची शक्यता आहे. आणि हा मुक्त व्यापार करार हा युरोपियन महासंघाबरोबर असेल आणि ज्याच्या संदर्भामधली चर्चा ही गेल्या 20 वर्षांपासनं मित्रांनो चालू होती आणि ज्याच्यावरती कन्सेन्सस होत नव्हता. आता त्या संदर्भातली सगळी चर्चा पूर्ण झालेली आहे. पुढचा आठवडा हा भारताच्या दृष्टिकोनातनं, आपल्या एकूणच अर्थकारणाच्या दृष्टिकोनातनं, व्यापारी घडामोडींच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वपूर्ण आहे. पुढच्या आठवड्यामध्ये मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची जी बाब आपल्याला निदर्शनाला येणार आहे ते म्हणजे युरोपियन महासंघाचे जे प्रतिनिधी आहेत ते भारताच्या भेटीवरती प्रामुख्याने येणार आहेत. 25, 26 आणि 27 अशी 3 दिवसांची भेट ही भारतावरती होणार आहे. आपलं जे रिपब्लिकन डेचं सेलिब्रेशन आहे, परेड आहे, त्या प्रजासत्ताक दिनाच्या परेडसाठी प्रमुख पाहुणे म्हणून प्रतिवर्षी आपण परदेशी पाहुण्यांना, राष्ट्रप्रमुखांना बोलवत असतो. यावेळेला आपण युरोपियन महासंघाचे जे प्रमुख आहेत, त्यांचे जे प्रतिनिधी आहेत ते येत आहेत आणि या दरम्यानमध्ये याची घोषणा होण्याची शक्यता खूप जास्त आहे की भारत आणि युरोपियन महासंघामध्ये ऐतिहासिक अशा प्रकारचा मुक्त व्यापार करार हा होतो आहे, जो तुम्हाला पुढच्या काही महिन्यांमध्ये अगदी सर्वसामान्य आपल्याकडचे ग्राहक असतील, आपल्याकडचे सर्वसामान्य उद्योजक, विशेष करून MSMEमधले छोटे असतील, लेबर इंटेन्सिव्ह इंडस्ट्री असतील, या सगळ्यांवरती ज्याचा परिणाम होणार आहे तो असेल तो मुक्त व्यापार करार. त्या काय नेमका असेल त्याच्या अजून तरतुदी या समोर आलेल्या नाही आहेत, मात्र तो का महत्त्वाचा आहे हे आपण आजच्या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. मित्रांनो, सध्या स्वित्झर्लंडच्या Davos या शहरामध्ये वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम जी आहे त्याचं जी वार्षिक ज्याला आपण म्हणतो की अधिवेशन म्हणा किंवा बैठक म्हणा, ही चालू ती 5 दिवस साधारणतः चालती आणि ज्यामध्ये हा तर खरं एक ओपन प्लॅटफॉर्म आहे ज्यामध्ये जगभरातले उद्योगपती येतात, कॉर्पोरेट वर्ल्डचे लीडर्स येतात, राजकारणी जातात, राष्ट्रप्रमुख जातात आणि त्यांच्यामध्ये प्रामुख्याने वेगवेगळ्या प्रकारचे करार होतात. याच्या माध्यमातून प्रत्येक देशाला आपली जी एकूण देश आहे हा FDI, foreign direct इन्व्हेस्टमेंटसाठी, MOUसाठी किती उत्तम आहे, आपल्याकडे स्टेबिलिटी कशा पद्धतीची आहे, हे सगळं दाखवण्याच्या दृष्टिकोनातून दावोसचा उपयोग हा सातत्याने आपल्याला प्रामुख्याने होत असतो. आणि आता त्यामध्ये जे युरोपियन महासंघाच्या प्रमुख आहेत उर्सुला, त्यांनी आपल्याबरोबर त्यांनी सांगितलंय की ही दावोसची बैठक संपल्यानंतर मी भारताच्या भेटीवरती जाणार आहे आणि भारताबरोबर आम्ही Mother of All Deals किंवा मदर ऑफ ऑल ॲग्रीमेंट्स असा उल्लेख त्यांनी केला आहे. म्हणजे आत्तापर्यंत युरोपियन महासंघाने ज्या ज्या देशांबरोबर मुक्त व्यापार करार केलेला आहे किंवा भारताने ज्या ज्या देशांबरोबर मुक्त व्यापार केलेला आहे त्या सगळ्यांमधला सगळ्यात मोठा करार हा आपण युरोपियन महासंघांबरोबर करतो आहोत आणि त्याचा परिणाम कशा पद्धतीने होणार आहेत हे प्रामुख्याने आपण समजून घेणार आहोत. मात्र आता पहिले हा जो करार आहे हा करार 2007मध्ये भारत आणि युरोपियन महासंघ यांच्यामध्ये चर्चा सुरू झाली की अशा प्रकारचा मुक्त व्यापार करार हा प्रामुख्याने झाला पाहिजे आहे. 2007पासून तर 2013पर्यंत साधारणतः 6-7 वर्ष याच्यामध्ये चर्चा झाली आणि मग त्याच्यामध्ये काही तांत्रिक मुद्दे असे होते की ज्याच्यामध्ये एकमत होत नव्हतं. विशेष करून काही नॉन ट्रेड बॅरियर्स म्हणतो आपण त्याला, म्हणजेच काय तर लेबर स्टँडर्ड असेल, चाइल्ड लेबरचा उपयोग असेल, दुसरं कार्बनचं इमिशन असेल म्हणजे पोल्युशनच्या बाबतीमधले, असे अनेक बाबी होत्या की ज्यामध्ये एकमत होत नव्हतं. दुसरा मुद्दा असा आहे की भारत देखील काही सेक्टर्स भारतामधले असे आहेत की ज्यामध्ये भारतची भूमिका अजूनही कन्झर्वेटिव्ह आहे. भारतमध्ये एक बाब तुम्ही सगळ्यांना मी माझ्या पहिल्या व्हिडिओजमध्ये पण त्याचा उल्लेख केलेला होता आणि मी पुन्हा एकदा ती गोष्ट अधोरेखित करतो की आपल्याकडे 1990-91मध्ये जे आर्थिक उदारीकरणाची सगळी प्रक्रिया सुरू झाली, जेव्हा PV Narasimha Rao हे भारताचे पंतप्रधान होते, मनमोहन सिंग हे भारताचे वित्तमंत्री होते आणि मोंटेक सिंग अहलुवालिया हे आपले वित्त सचिव होते. या काळामध्ये भारतामध्ये जे म्हणजे ज्याला आपण म्हणतो की ड्रास्टिक, ज्याला पॅराडाईम शिफ्ट आपण म्हणतो आपल्या इकॉनॉमिक पॉलिसीजमधलं, ते झालं आणि मग ग्लोबलायझेशन, प्रायव्हेटायझेशन, लिबरलायझेशनचा प्रवाह सुरू झाला. अनेक सेक्टर्स जे आहेत ते आपण लिबरलाइज करायला सुरुवात केली. त्याच्यामध्ये जो FDI आहे त्याच्या लिमिट्स आपण 26%, काही ठिकाणी 49%, काही ठिकाणी अगदी 50%पेक्षा जास्त आपण असं फेज वाईज आपण सेक्टर्स आपले ओपन करायला सुरुवात केली आणि त्या ठिकाणी मग FDI पण यायला लागला. मात्र हे सगळे रिफॉर्म्स करत असताना एक ट्रेड असा एक सेक्टर असा होता की ज्यामध्ये रिफॉर्म्स अजूनही फारसे म्हणावे तेवढे झालेले नव्हते. त्या ठिकाणी अजूनही स्ट्रिक्ट रेग्युलेशन हे प्रामुख्याने तुम्हाला दिसून येत होतं आणि म्हणूनच ते कारण आहे मित्रांनो की आपण आज जरी आपण बघितलं की जगामध्ये सगळ्यात जास्त GDP growth rate कोणाचा आहे तर तो भारताचा आहे. म्हणजे नुकतंच IMFनी जे इंटरनॅशनल मॉनिटरी फंड आहे त्यांनी 2026मध्ये भारताचा जो GDP growth rate project केलेला आहे तो 7.2% आहे, जो जगामध्ये सगळ्यात जास्त आहे आणि रॅपिडली ग्रोईंग इकॉनॉमी आहे. असं असतानाही आपल्याकडे अजूनही म्हणावा तेवढा FDI काय येत नाही आहे, फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट काय येत नाही आहे. त्याच्यामागचं प्रमुख कारण आहे की अजूनही आपल्याकडचं ट्रेड सेक्टर जे आहे ते म्हणावं तेवढं लिबरलाइज झालेलं नाही आहे. अजूनही अनेक ठिकाणी आपण टेरिफ आणि नॉन टेरिफ बॅरियर्स हे आपण लावत असतो. विशेष करून ॲग्रिकल्चर सेक्टर असेल, डेअरीज आहे, फिशरीज आहे, या ठिकाणी आपल्या इम्पोर्ट ड्युटीज प्रचंड हाय आहेत. आता काही काही ठिकाणी आपण रिफॉर्म्स करायला सुरुवात केली आणि याचा उल्लेख मी मागे पण केला की ट्रम्पनी जगाच्या राजकारणामध्ये किती उलथापालथ केली का असेना, त्यांनी अनेक देशांचं कितीही नुकसान केलं असेना, भारताबरोबर त्यांनी शत्रुत्व ओढून घेतलं, भारताच्या विरुद्ध 50% टेरिफ लावले. आपल्याकडचा अनेक वस्तू ज्या होत्या, ज्या आपण ओव्हर डिपेंडंट अमेरिकेवरती होतो, त्याच्यामध्ये डायव्हर्सिफिकेशन आता आपण आणायला सुरुवात केली. पण हे सगळं डोनाल्ड ट्रम्प करत असताना मी कधी कधी ज्याचा उल्लेख माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये केला की it's a blessing in disguise. कधी कधी याच्यात सिल्वर लायनिंग पण असती, याच्यात एक सकारात्मक आहे. मी तर असं म्हणेल की आपण काही प्रमाणात डोनाल्ड ट्रम्पचे आभारी मानले पाहिजे आहेत की डोनाल्ड ट्रम्पमुळे अनेक रिफॉर्म्स आपल्याकडे व्हायला सुरुवात झाली. ज्या ट्रेड रिफॉर्मची मी गोष्ट करत होतो, 1991पासून जे प्रलंबित होते ते ट्रेड रिफॉर्म्स आपण करायला सुरुवात केली. आपण लेबर रिफॉर्म्स करायला सुरुवात केली, आपण GSTमध्ये रिफॉर्म्स करायला सुरुवात केली, आपण इन्शुरन्समध्ये रिफॉर्म्स करायला सुरुवात केली, हायर एज्युकेशनमध्ये रिफॉर्म्स करायला सुरुवात केली. हे सगळे रिफॉर्म्स इतके फास्ट झाले डोनाल्ड ट्रम्पमुळे आणि त्यामुळे आपण आता डायव्हर्सिफिकेशन म्हणजे आपल्या एक्सपोर्टचं डायव्हर्सिफिकेशन करायला सुरुवात केली. आपण ओव्हर डिपेंडंट अमेरिकेवरती होतो आणि त्यामुळे अमेरिकेमध्ये काही घडलं, इव्हन आपले विद्यार्थी पण सगळ्यांसाठी कुठे शिक्षणाला जायचं असेल, नोकरीला जायचं, सगळेजण अमेरिका. ही ओव्हर डिपेंडन्सी ट्रम्पमुळे कमी झाली. आता आपण इतर मार्केट शोधायला लागलो. आपण आता सेंट्रल एशियाचं मार्केट शोधतोय, इस्लामिक देशांचं मार्केट शोधतोय, आफ्रिकेचं मार्केट शोधतोय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता आपण युरोपियन देशांचं पण मार्केट शोधतोय. आता मित्रांनो लक्षात घ्या की भारताचं अनेक असे बॅरियर्स होते ज्याच्यामुळे 2013पासून युरोप आणि युरोपियन महासंघ आणि भारत यांच्यामधली जी मुक्त व्यापार चर्चा होती ती खंडित झालेली होती आणि मग नंतर ती 2021-22मध्ये म्हणजे पोस्ट कोरोना फेजमध्ये परत सुरू झाली. मात्र त्याला वेग प्राप्त झाला जेव्हा डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे दुसऱ्यांदा अध्यक्ष बनले, म्हणजे एक वर्षापूर्वी. आणि मग त्यांनी ज्या पद्धतीचं टेरिफचं ज्याला आपण अस्त्र उगारलं, ज्याला वेपनायझेशन ऑफ टेरिफ असं म्हणतो, की टेरिफचा वापर करून अमेरिकेने आपले इंटरेस्ट साध्य करायला सुरुवात केली, इतर देशाला पनिश करायला सुरुवात केली. आता ज्यांनी जसं त्यांनी भारताला केलं, बघा मित्रांनो, अनेकदा ही चर्चा होते की भारत आणि अमेरिका इतके क्लोज फ्रेंड्स होते. अनेकदा उल्लेख असा केला जातो की पंतप्रधान मोदी आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्यातली तर मैत्री प्रचंड मोठी होती आणि मग असं असताना पण डोनाल्ड ट्रम्पने आम्हाला शिक्षा का केली? मग डोनाल्ड ट्रम्पच्या विषयी किंवा अमेरिकेविषयी आमचं धोरण फेल गेलं आणि त्यामुळे आम्ही जी डोनाल्ड ट्रम्पबरोबर पंतप्रधान मोदींची मैत्री होती त्याविषयी साशंकता निर्माण झाली. मग एवढी मैत्री होती तर डोनाल्ड ट्रम्पनी 50% टेरिफ का लावले? मित्रांनो लक्षात घ्या, हा जो डोनाल्ड ट्रम्प नावाचा व्यक्ती आहे ना, हा कोणाचाच नाही आहे. अहो आपण तर त्यांची मैत्री आपल्याबरोबरची डोनाल्ड ट्रम्पची पंतप्रधान मोदींची 4-5 वर्षांची होती. अहो पण ज्या युरोपियन देशांनी ज्यांचं अमेरिकेबरोबरची मैत्री ही गेल्या 50-60 वर्षांपासून मैत्री आहे, ज्या युरोपियन देशांनी याच अमेरिकेसाठी जेव्हा त्यांच्यावरती 9/11चा दहशतवादी हल्ला झाला, ह्याच युरोपियन देशाच्या सैन्यांनी आपलं रक्त सांडलं, हे सैन्य अफगाणिस्तानमध्ये गेले नॅटोच्या सैन्यांचा भाग म्हणून आणि त्या ठिकाणी अनेक सैन्यांना ते मृत्यू पावले. इराकमध्ये गेले अमेरिकेबरोबर. ज्या युरोपियन देशांनी रक्त सांडलं त्या युरोपियन देशांना देखील ट्रम्प शिक्षा करतायत. त्यांच्या विरुद्ध देखील 10% टेरिफ लावलंय, जे 1 फेब्रुवारी 2026पासनं प्रत्यक्षामध्ये येऊ लागलंय. त्यामुळे हा डोनाल्ड ट्रम्प कोणाचाच नाही आहे आणि तो आता जगासाठी कमालीची डोकेदुखी बनलेला आहे. त्यामुळे केवळ भारताच्या बाबतीमध्ये नाही आहे, हे सगळ्यांच्या बाबतीमध्ये आहे. आणि त्याचा उल्लेख मी अनेकदा करत असतो की आता माहिती नाही पुढचे 3 वर्ष, यांना 1 वर्ष पूर्ण झालं आहे, या 3 वर्षांमध्ये अजून काय काय घडणार आहे, किती व्हेनेझुएला, किती ग्रीनलँड, किती इराण घडतील, किती टेरिफच्या बाबतीमध्ये गोष्टी घडतील आणि हा माणूस काय करेल हे काहीही सांगता येत नाही. आणि त्यामुळे असे धक्के जगाला सातत्याने मिळत जाणार आहेत. आता बघा, मजेशीर बाब अशी आहे की जो युरोपियन महासंघ देखील फारसा उत्साही नव्हता आपल्याबरोबर ट्रेड डील करण्यासाठी, ओपन ट्रेड डील किंवा मुक्त व्यापार करण्यासाठी, तो देखील दबावामध्ये आला. आता तो दबावात का आला ते बघा. मी तुम्हाला सांगितलं की मित्रांनो, हे जे युरोपियन देश आहेत ना, यांना खरं तर लक्झरियस राहण्याची सवय आहे. हे जे 27-28 देश आहे जे युरोपियन महासंघाचे भाग आहेत आणि जे वेस्टर्न युरोपचा प्रामुख्याने भाग आहेत. आता बघा ते काय करतात, ते सगळ्या गोष्टी त्यांनी आउटसोर्स केल्या. त्यांनी आपलं जे संरक्षण सेक्युरिटी होती अमेरिकेला आउटसोर्स करून टाकली, आपलं तेलाची आणि गॅसची गरज होती रशियाला आउटसोर्स करून टाकली, आणि चायना आपली जी दैनंदिन जीवनावश्यक गोष्टी होत्या त्या सगळ्या चायनाला आउटसोर्स करून टाकल्या. आणि हे मात्र सगळ्या लक्झरियस ॲटमवरती पैसा खर्च करत गेले. आणि आता यांची अवस्था इतकी अवघड झाली आहे, पोस्ट कोरोनानंतर यांची अर्थव्यवस्था डबघाईला आली आहे. मित्रांनो लक्षात घ्या, या युरोपियन देशांचं कॉन्ट्रीब्युशन वर्ल्ड ट्रेडमध्ये जरी 13 to 14% असलं तरी देखील यांचा ॲन्युअल GDP growth rate हा 1 to 2% आहे पोस्ट कोरोना फेजमध्ये, म्हणजे 21-22 नंतर कोणत्याही युरोपियन देशाचा GDP growth rate हा 2%च्या वरती नाही आहे. आणि विशेष म्हणजे यांच्याकडची सगळ्यात मोठी समस्या एजिंग पॉप्युलेशन आहे आणि त्यामुळे याकडे, आणि आता रशिया युक्रेन युद्ध सुरू झाल्यानंतर तर मात्र यांची अवस्था आणखीन वाईट झाली. यांचा तेलाचा सप्लाय बंद झाला, यांचा गॅसचा सप्लाय रशियाकडनं बंद झाला, जे चीप अतिशय स्वस्तामध्ये त्यांना मिळायचं. आणि आता प्रॉब्लेम असा झाला की यांच्याकडच्या इंडस्ट्रीज बाहेर जायला लागल्या. दुसरीकडे त्यांना मोठा विश्वास आणि त्यांची डिपेंडन्सी अमेरिकेवरती होती, कारण अमेरिका आणि युरोपमधला जो ट्रेड आहे हा साधारणतः 1.67 ट्रिलियन डॉलरचा आहे आणि तो युरोमध्ये होतो, बेसिकली डॉलरमध्ये तो युरोमध्ये ट्रेड होतो. आता त्यामुळे त्यांना ते मार्केट होतं, पण डोनाल्ड ट्रम्प आता त्यांच्याही विरोधामध्ये गेलेत. त्यामुळे हे युरोपियन देश अडचणीमध्ये सापडलेले आहेत. लक्षात घ्या, एकीकडे व्लादिमीर पुतीन आहे, एकीकडे ट्रम्प आहे आणि आता दोघांबरोबर यांचं शत्रुत्व आहे आणि त्यामुळे युरोपियन देशांची अवस्था प्रचंड अवघडल्यासारखी झाली. तिसरं, ते चायनावरती ओव्हर डिपेंडंट आहेत. बघा चायना, मी जसं तुम्हाला मागे माझ्या काही व्हिडिओजमधनं या चायनाविषयी तुम्हाला मी बरंच सांगितलं आहे. मित्रांनो, हा इतका सिस्टमॅटिकली, इतका ऑर्गनाइज्ड पद्धतीने हे प्लॅन करून वेगवेगळ्या रिजन्समध्ये पेनिट्रेशन करतायत. जसं आपल्यापेक्षा 25 का 30 पटींनी जास्त चायनाची इन्व्हॉल्वमेंट आफ्रिकन देशामध्ये आहे. लॅटिन अमेरिकेमध्ये जिथं व्हेनेझुएलामध्ये अमेरिकेने मिलिटरी ॲक्शन घेतली, कारण काय होतं? तो चायना. पनामा हा म्हणतो आहे डोनाल्ड ट्रम्प, पनामा मी टेक ओव्हर करणार, कारण काय? चायना. ग्रीनलँड जो आता अमेरिका म्हणतो की ट्रम्प म्हणतात की आम्ही मिलिटरीली का होईना त्या कसंही करून ओनरशिप घेणार, कारण काय? चायना. सिमिलर पद्धतीने ह्या चायनाने युरोपमध्ये इतकं प्रचंड मोठं पेनिट्रेशन केलं आहे. हे युरोपियन देश ओव्हर डिपेंडंट आहेत चायनावरती. त्यांच्यातला व्यापार माहिती तुम्हाला किती आहे? युरोपमधला आणि चायनामधला व्यापार आहे $800 बिलियन. भारत आणि युरोपमधला व्यापार आहे $125 बिलियन. आणि याच्यामध्ये ट्रेड सरप्लस जो चायनाच्या बाजूने ऑलमोस्ट $400 बिलियन ट्रेड सरप्लस आहे. आणि ही ओव्हर डिपेंडन्सीमुळे उद्या जर चायनाने हात आकडते घेतले, उद्या परत काही प्रॉब्लेम आला तर युरोपियन देशाने जायचं कुठे? त्यामुळे त्यांना आता जो सेफ बेट म्हणतो आपण, म्हणून ते लोक आता भारताकडे वळलेत. आणि भारताचं तुम्ही लक्षात, मी मागे पण अनेक माझ्या व्हिडिओजमधनं तुम्हाला सांगितलं आहे की भारताचं जे महत्त्व आहे ना मित्रांनो, ह्या जगभरातल्या देशांसाठी की जे आता व्यापार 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 करतायत, जगभरातली सगळ्यात मोठी कन्झ्युमर मार्केट ही भारताची आहे. जवळपास 70 ते 72 कोटी मिडल क्लास आहे, ॲस्पिरेशनल मिडल क्लास आहे. एवढी मार्केट तर कोणाचीच नाही. अहो, अख्ख्या युरोपचं आणि अमेरिकेचं पॉप्युलेशन एकत्र जर केलं ना तर आपल्याकडची मिडल क्लास होतात. ज्या मिडल क्लास एवढी प्रचंड मोठी मार्केट तुमच्या भारतामध्ये आहे, ह्या मार्केटमध्ये ही मार्केट सगळ्यांना पाहिजे आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आता युरोपियन देशांमध्ये सध्या जीवनावश्यक वस्तूची टंचाई निर्माण झाली आहे. त्यामुळे त्यांना ह्या जीवनावश्यक वस्तू असतील ह्या सगळ्यांसाठी भारताची गरज असल्यामुळे जो ट्रेड डील गेल्या 20 वर्षांपासून प्रलंबित होता तो पूर्ण करण्यासाठी युरोपियन देशांनी ताकद लावली, चर्चा वर्षभरामध्ये पूर्ण केल्या आणि ज्याची अनाऊन्समेंट आता प्रामुख्याने व्हायला लागली. आता बघा, जर भारत आणि युरोप एकत्र आला तर कसे परिणाम होतील? जर भारत आणि युरोप एकत्र आला तर साधारणतः आपण असं धरून चला की दोघांचं मिळून 200 कोटी म्हणजे 200 कोटींचं हे पॉप्युलेशन एकत्र होईल. जर तुम्ही GDPचा विचार केला तर साधारणतः 25% GDP European महासंघ आणि भारताचा मिळून या ठिकाणी होतो आणि यांचा फायदा हा प्रचंड मोठ्या प्रमाणात होणार आहे. आता जेव्हा डोनाल्ड ट्रम्पनी आपल्यावरती 50% टेरिफ लावलं, ज्याच्यामुळे आपले 5 सेक्टर्स जे आहेत ते अफेक्ट झाले, ज्यातलं सगळ्यात पहिलं सेक्टर्स इंजिनिअरिंग गुड्स आणि ॲटो प्रॉडक्ट्स होतं, दुसरं सेक्टर हे प्रामुख्याने जेम्स आणि ज्वेलरीज होतं, तिसरं सेक्टर हे गारमेंट्स आणि लेदर गुड्सच्या बाबतीमधलं होतं, चौथं सेक्टर ॲग्रिकल्चर होतं आणि पाचवं डेअरीज आणि फिशरीज होतं. हे सगळे लेबर इंटेन्सिव्ह आहेत, ज्याच्यामध्ये सामान्य कामगार काम करतात आणि MSMEs प्रामुख्याने ह्या सगळ्या सेक्टरमध्ये असल्यामुळे आपल्याला मोठी चिंता होती की आता 32 अब्ज डॉलरचा जो व्यापार आपला अमेरिकेबरोबरचा अफेक्ट झाला, ज्या वस्तू आपण अमेरिकेला एक्सपोर्ट करायचो, हे साधारणतः एप्रिल महिन्यामध्ये डोनाल्ड ट्रम्प महाशयांनी आपल्याविरुद्ध 50% टेरिफ लावलं आणि त्यानंतर आपण इतर मार्केट शोधायला प्रयत्न केला. आपण पहिला मुक्त व्यापार करार इंग्लंडबरोबर केला, मग आपण UAE बरोबर केला, ऑस्ट्रेलियाबरोबर केला, नुकताच ओमानबरोबर आपण आपल्या चर्चा पूर्ण केल्यात आणि आता पाचवं आपण युरोपियन महासंघाबरोबर मुक्त व्यापार करार करतो आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा भारताचा 18वा मुक्त व्यापार करार असेल. भारताचे यापूर्वीचे सगळे मुक्त व्यापार, एक उदाहरण जर सोडलं युरोपियनमधल्या स्कॅन्डिनेव्हियन देशांबरोबरचे 4 देश आहेत ते, तेवढं जर सोडलं तर भारताचे सगळे मुक्त व्यापार करार हे बायलॅटरल आहेत. आपला पहिला सगळ्यात मोठा मल्टीलॅटरल बहुपक्षीय मुक्त व्यापार करार हा युरोपियन महासंघाबरोबर होतोय. आणि आता याचा फायदा भारताला काय होणार आहे, तर जे 5 सेक्टरचा उल्लेख मी केलेला होता, जे आपले अमेरिकेच्या डोनाल्ड ट्रम्पच्या टेरिफ पॉलिसीमुळे अफेक्ट झालेले होते, हे 5 सेक्टर्सला प्रचंड मोठी मार्केट, विशेष करून भारताचे गारमेंट्स, भारताचे लेदर प्रॉडक्ट्स, भारतामधले ॲग्रिकल्चर प्रॉडक्ट्स आणि भारतामधले जेम्स आणि ज्वेलरीज यांचं प्रचंड मोठं मार्केट आपल्याला युरोपमध्ये मिळणार आहे. आता हे मार्केट यापूर्वी चायना, बांगलादेश, व्हिएतनाम यांच्याकडे होतं, विशेष करून कापडाचं मार्केट. आता आपल्याकडचा तिथला टेरिफ जो आहे, आपण जो एक्सपोर्ट करतो, तर त्यांची टेरिफ हे शून्यावर येते. मुक्त व्यापार करारचा अर्थ असा होतो की तुम्ही टेरिफ मॅक्सिमम लेवलला कमी करणं, शक्यतो शून्य करणं, पण काही सेक्टर्समध्ये नॉन टेरिफ बॅरियर असू शकतात, पण अगदी शून्य नाही केलं तर कमी करणं, लोअर डाऊन करणं. मग काही कमोडिटीज आयडेंटिफाय केल्या जातात आणि त्याच्यावरचं टेरिफ हे कमी केलं जातं. तर आता युरोपियन देशांना आपण जी एक्सपोर्ट करतो आहोत, गारमेंट्समधली, लेदर्समधली, जेम्स ज्वेलरीजमधली, इंजिनिअरिंग प्रॉडक्ट्स असतील, ॲटो पार्ट्स असतील, ॲग्रिकल्चर प्रॉडक्ट्स असतील, हे सगळ्यांवरती 0% आता आपल्याकडनं प्रामुख्याने टेरिफ होईल. त्यामुळे आपला एक्सपोर्ट वाढणार, भारताला नवीन मार्केट मिळणार. त्यामुळे डोनाल्ड ट्रम्पच्या बाबतीमध्ये जे त्यांचे प्लॅन होते की भारताला धडा शिकवू आम्ही, त्यांच्यावरती 50% टेरिफ लावू आणि मग भारताची अर्थव्यवस्था डेड इकॉनॉमी बनेल आणि मग भारताला काही पर्याय उरणार नाही, भारतात बेरोजगारी प्रचंड वाढेल आणि भारताचा GDP growth rate down होऊन जाईल, असं काहीही घडलं नाही आहे. उलट भारताचा एक्सपोर्ट वाढलेला आहे. डिसेंबर 2025मध्ये, म्हणजे अगदीच मागच्या महिन्यामध्ये, भारताचा एक्सपोर्ट एका महिन्यामधला 38 अब्ज डॉलर्सचा होता. आपला ट्रेड डेफिसिट पण कमी झालेला आहे, त्याचा उल्लेख मी माझ्या पहिल्या व्हिडिओजमध्ये केलेला होता. त्यामुळे ही बाब आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे की आता भारताचे जे 5 सेक्टर्स ज्याचा उल्लेख मी केला त्यांना मोठी मार्केट मिळणार आहे. अर्थात याच्यामध्ये काय टर्म्स कंडिशन असतील, भारताने कोणत्या सेक्टरमध्ये टेरिफ डाऊन केलं आहे हे अजून कळलेलं नाही आहे. जे 26-27 तारखेला आपल्या सगळ्यांच्या समोर ही बाब येईल. शक्यता अशी आहे की युरोपियन देश कशामध्ये जास्त पुढे आहेत, तर ते वाईन प्रोडक्शनमध्ये आहे, शॅम्पेन प्रोडक्शनमध्ये आहे, कार प्रोडक्शनमध्ये आहे, डेअरी प्रॉडक्ट्स विशेष करून चीज. तर त्यामुळे जर यांच्यावरती भारताने इम्पोर्ट ड्युटी झिरोवरती केली, विशेष करून वाईनवरती, शॅम्पेनवरती, कार्सवरती जर कमी करून टाकली, तर तुम्हाला असं दिसू शकतं की आपल्याकडे नाशिकची सुला वाईन आहे किंवा गोवामधली वायनरीज आहेत, त्यांच्या कॉम्पिटिशनमध्ये फ्रान्समधल्या वाईन्स येऊ शकतात. हा एक मोठा त्याच्यातला बदल होईल. तुमच्याकडे अमूलचं चीज जे आहे ते कदाचित तुमच्याकडे युरोप देशांचं चीज हे तेवढ्याच रेटमध्ये येऊ शकतं या ठिकाणी. मला असं वाटतं की एक ॲग्रिकल्चर सेक्टरचा आपण अपवाद वगळता, म्हणजे भारताने ॲग्रिकल्चर सेक्टर बिलकुल सध्या ओपन करू नये, कारण आपल्या शेतकऱ्यांना प्रोटेक्ट करणं हे खूप गरजेचं आहे. पण इतर सेक्टरमध्ये भारताने आता रिफॉर्म करायला हरकत नाही. आणि किती दिवस तुम्ही ह्या सेक्टर्सला प्रोटेक्टेड ठेवता, म्हणजे अदर दॅन ॲग्रिकल्चर मी म्हणतोय, तर तुम्हाला जोपर्यंत तुम्ही हे सेक्टर्स ओपन करत नाही जागतिक कॉम्पिटिशनसाठी, तोपर्यंत तुमचे प्रॉडक्ट कॉम्पिटेटिव्ह बनत नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. तर हे जो तुम्हाला जर ते कॉम्पिटेटिव्ह बनवायचे असतील तर तुम्हाला ते सेक्टर्स काही प्रमाणामध्ये ओपन करावे लागतील कॉम्पिटिशनसाठी, एक. आणि दुसरं, जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमचे प्रॉडक्ट इतर देशांनी विकत घ्यावे, ते इतर देशांनाही वाटतं ना की त्यांचे प्रॉडक्ट भारतामध्ये विकले जावेत आणि आपल्या कन्झ्युमरला पण चॉईस मिळतो. त्यामुळे मला असं वाटतं की आता ही हाय टाईम आहे, भारताने ट्रेड रिफॉर्म्स हे ड्रास्टिकली केली पाहिजे, रेग्युलेशन्स आपण अजून कमी केले पाहिजे, डुईंग बिझनेस विथ ईज ज्याला म्हणतो आपण, त्या आणखीनही सिम्प्लिफाय करणं आपल्याला गरजेचं आहे, जेणेकरून जो FDI आहे आपल्याकडे तो आणखीन मोठ्या प्रमाणावरती अट्रॅक्ट होऊ शकेल. मला असं वाटतं की येत्या काळामध्ये आपल्याला प्रचंड मोठा बेनिफिट या माध्यमातून होणार आहे. मित्रांनो, आणखीन एक बाब मी तुम्हाला सांगतो शेवटची, ती बाब अशी आहे की एकमेव युरोपियन महासंघ असा, युरोपियन महासंघ आपला सगळ्यात मोठा ट्रेड पार्टनर आहे, पहिले लक्षात ठेवा. आपला जो ट्रेड त्यांच्यावर 125 बिलियन डॉलरचा आहे. एकमेव आपला पार्टनर असा आहे की ज्याच्याकडे आपल्याला ट्रेड सरप्लस आहे, म्हणजे आपण जमेमध्ये आहोत, आपण अप्पर साईडला आहोत, आपला ट्रेड सरप्लस आहे आणि तो ट्रेड सरप्लस आहे जवळपास 15 बिलियन डॉलरचा. हा मुक्त व्यापार करार झाल्यानंतर हा ट्रेड सरप्लस कमी होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. कारण आपला जो अनुभव आहे ना मित्रांनो फ्री ट्रेड ॲग्रीमेंटच्या संदर्भामध्ये, तो असा आहे की याचा रूपांतर अनेकदा ट्रेड डेफिसिटमध्ये होतं, कारण आपण आपली मार्केट ओपन करतो, त्यांचे प्रचंड माल आपल्याकडे विकल्या जातात, भारतीय कन्झ्युमर्स पण मोठ्या प्रमाणावरती ते वस्तू विकत घेतात आणि त्यामुळे ट्रेड डेफिसिट वाढत जातो आणि तो ट्रेड डेफिसिट वाढू नये यासाठी काळजी घेणं गरजेचं आहे. पूर्वीच्या आपल्या अशा ॲग्रीमेंटच्या माध्यमातून, फ्री ट्रेड ॲग्रीमेंटच्या माध्यमातून ट्रेड डेफिसिट वाढला आहे. मग आता भारताने काही कंडिशन टाकायला सुरुवात केली आहे, ज्या ज्या माध्यमातून तुम्हाला FDI करावा लागेल, जॉईंट व्हेंचर्स करावे लागतील, जे आता कदाचित ह्या तुमच्या फ्री ट्रेड ॲग्रीमेंटमध्ये प्रोव्हिजन असाव्या. पण एक मात्र नक्कीच आहे की जो युरोप यापूर्वी दुखावलेला होता, विशेष करून ज्या युरोपियन देशांनी भारताला वसाहत बनवलेलं होतं, बऱ्याच प्रमाणात भारताचं शोषण केलेलं होतं, आपल्यावरती आपण म्हणतो की 150 वर्ष त्यांनी राज्य केलं, आता ह्याच युरोपियन देशांना भारताच्या हेल्पिंग हँडची गरज आहे. आज ते तुमच्या डिपेंडंट आहेत आणि त्यांना रिस्क्यू करण्यासाठी ते तुमच्याकडे येत आहेत. हे देखील एक बघा इतिहास कसा बदलतो. ज्या ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीने भारतावरती राज्य केलं त्याला आता एका भारतीय कंपनीने टेक ओव्हर केलेलं आहे.
जॅगवारसारखी कंपनी टाटाने टेक ओव्हर केलेली आहे. आपल्या असंख्य MNCs आहेत ज्या आता ज्या युरोपियन कंपन्यांना ज्या टेक ओव्हर करता आहेत. आणि मित्रांनो, सांगतो की सगळ्यात मोठा फायदा या फ्री ट्रेड ॲग्रीमेंटचा दोन सेक्टरला होणार आहे. पहिलं सेक्टर IT sector आणि दुसरं सेक्टर फार्मॅस्युटिकल सेक्टर. IT सेक्टरमध्ये लक्षात घ्या मित्रांनो, जगामधला जो IT सेक्टरमधला सर्व्हिसेसमधला एक्सपोर्ट होतो, भारताचा वाटा 55% आहे, 55%. आणि जगामध्ये जी IT सेक्टरमधली मॅनपॉवर आहे त्याच्या सप्लाय भारताचं पर्सेंटेज हे 8% आहे. त्यामुळे भारताला युरोपचं मार्केट मिळणार आहे. दुसरं, फार्मॅस्युटिकलमध्ये जगातलं थर्ड लार्जेस्ट फार्मॅस्युटिकलचं प्रोडक्शन भारतात होतं. जेनेरिक मेडिसिन 20% प्रोडक्शन भारतामध्ये होतं. त्याच्या एक्सपोर्टमध्ये पण आपला प्रचंड मोठा वाटा आहे. त्यामुळे आपल्याला ह्या दोन सेक्टरचा फायदा होणार आहे. बघा, एक महत्त्वाची शेवटची मी तुम्हाला छान न्यूज देतो. केवळ 2025 या एका वर्षामध्ये फार्मॅस्युटिकल सेक्टरमध्ये युरोपियन देशांनी जो खर्च केला रिसर्च आणि डेव्हलपमेंटवरती, तो होता 52 अब्ज डॉलरचा. फार्मॅस्युटिकलमध्ये R&Dवरती युरोपियन देशांनी केलेला खर्च होता 52 अब्जचा. भारत R&Dवरती फारसा खर्च करत नाही, त्यामुळे भारताच्या फार्मॅस्युटिकल कंपन्यांना त्याचा फायदा होणार आहे. जगातले 60% व्हॅक्सिनचं प्रोडक्शन भारत करतो, याला भारताला ह्या युरोपियन देशांचा फायदा होणार आहे. दोन्ही जण एकत्र आले तर अमेरिकेला एक प्रचंड मोठं चॅलेंज असेल, चायनाची मोनोपोली कमी होईल, डायव्हर्सिफिकेशन होणार आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी भारत आणि युरोपियन महासंघ यांच्यातल्या मुक्त व्यापार कराराचं स्वागत केलं पाहिजे.